आपला हॉटेल बाकी श्री आजा आजा आप आज आपण शनिवार बंद होतो म्हणलेला आहे कारण की आपण ते इना इमायनाची घटना झाल्यामुळे आज बंद ठेवतो मी त्यासाठी तर ही दोन आरोपी सापडले आपल्याला आज यांनी आज अजून तसंच केलं आपली तोडफोड माग आवाज आज आपली तोडफोड रिटर्न केलेले आज रिटर्न तोडफोड माझी मी कष्टातून उभा करतोय आणि रोज जीवन अस हॉटेल बंद हा मुद्दा येतात माझं हॉटेल बंद करून मला इथून पळवायची कोशिश चालाय आणि वर न पाहि कुला शिवाय देणार आमच्या ही आणि वर न जमदाटे खालास करीन तुला मारून टाकेन आज मी इथं नव्हतं म्हणून वाचलो नाहीतरी मलाच मारा ती म्हणजे माझ्यावर अत्याचार चालूच आहे म्हणजे कुणी याच्यावर बरसाजर मी चांगली कडक कारवाई करणार कर्ण कर्ण म्हणून हे अशी सुखी झाल्यात आज किती नुकसान केली आहे इकडे जाऊ तुम्ही इकडे बघा करून बॅनर पूर्ण तिकडा हे पूर्ण बॅनर फाडून टाकले मी रोज कष्टान उभा करतोय हे पूर्ण हे कशी नुकसान आहे माझी माझा पर्सना एवढंच म्हणणं आहे आणि आपल्या भाऊ बेकाला एवढंच म्हणणं आहे असल्यावर कठोर कारवाई करायला हवा कारण की रोजच असं तर चालू झालेला आम्हाला कारण की मी करून खातो म्हणून तर वरण धमकी द्यायला आला तुला खालासच करतो इथून गेल्यावर धन्यवाद हाटेल श्री